आणि गोष्ट खरी आहे की पस्तीस हजार कोटीच्या वर या ठिकाणी पूर्ण मागण्या आहेत आणि आठ लाख हजार कोटीपर्यंतचं कर्ज या राज्यावर आहे. माननीय प्रसाद लाड साहेबांनी सरकारच्या वतीने हे सारं सांगितलं की आमची उपलब्धी काय, आम्ही काय केलेलं आहे. पण हे सारं करत असताना ज्या जबाबदाऱ्या वाढताय, जे कर्ज वाढत आहे, याच्या संदर्भामधलं भूमिका सरकारच्या माध्यमातून कोणी अजून मांडलेली नाहीये. हे सरकार कर्जबाजारी आहे, हे सरकार दिवाळखोर सरकार आहे. हे सरकार दरवेळेस ओव्हरड्राफ्ट काढतं आणि दरवेळेस कर्ज काढत राहतं आणि कर्जावरून योजना करत राहतं. स्वतःच्या उत्पन्नाचे साधनं मर्यादित झालेले आहे. योजना आणायच्या, पण त्या योजना आणत असताना अन्य कामांवर परिणाम होणे याची काळजी सरकारनं घ्यायला पाहिजे होती. जर असे लाखो कोटी रुपये, लाखो म्हणजे हजारो कोटी रुपयाचे देणं जर या सरकारचं असेल तर पुढच्या कामं कसे होतील?